आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण बघतोय abhyas katta ऍप्लिकेशन आणि वनरक्षक वनसेवकची तयारी आपल्याला करायची दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने. त्यासाठी आपण टीसीएस पॅटर्नचे प्रश्न घेतोय, झालेले पेपर्स घेतोय, वनरक्षकचे जे आधीचे पेपर झाले आहेत ते घेतो आहे. abhyas katta ॲपवर तुम्हाला याच्या आधीचे सगळे पेपर्स भेटतील, त्याचे अनालिसिस भेटतील आणि बॅच सुद्धा भेटेल. abhyas katta ॲपवर जाऊन तुम्ही जॉईन करू शकतात. बघा, मराठी, जीके आणि इंग्रजी हे तीन सब्जेक्ट पंधरा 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 असे पंचेचाळीस प्रश्न आपल्याला आज घ्यायचे आहे. जे मॅथ reasoning आहे ते मी लाईव्ह स्वरूपात तुमचं टेन पी एम ला घेतो आहे बॅचमध्ये. सुरुवात करूया. बघा, मराठीचे पंधरा प्रश्न जे की तुमच्या हक्काचे आहेत, जे तुम्हाला मिळवायचे आहे, पंधरा पैकी पंधरा तेल गेले. आणि हे आलेले पेपर या झालेले पेपर्स आहेत. ज्यांना वनरक्षकची तयारी करायची आहे किंवा वनसेवकची तयारी करायची आहे त्यांना माझं पहिलं म्हणजे विनंती असेल, सल्ला असेल, आधीच झालेले पेपर्स करा. तुम्हाला याचं फोल्डरच बनवून देतो मी पी वाय क्यूचं. आधी ते सगळे पेपर्स बघा, तुम्हाला टॉपिक्स कळतील आणि ते टॉपिक्स आधी वाचायला सुरुवात करा, तुमचं काम सोपं होणार आहे. म्हणीचा अर्थ तुम्हाला विचारला आहे, काही न खाता उपाशी राहणे, नेहमी विनम्रपणे वागणे, मूर्खपणा करून नुकसान करून घेणे, लोभीपणाने वागणे, तेल गेले तूप गेले हाती दुपाटणे आहे. काय अर्थ होईल याचा? म्हण आहे. बघा, मूर्खपणा करून नुकसान करून घेणे म्हणजे जे हातात आहे तेही सोडून द्यायचं. काय? तेल गेले तूप गेले हाती धुपाटणे, धुपाटणे म्हणजे नुकसान. पाटावर बसून जेवावे, कंसातील शब्दाची जात ओळखा. हे जे पाट, पाट हे नाम आहे, या नामाला जोडून जो शब्द येतोय त्याला काय म्हणतो आम्ही? उभयान्वयी अव्यय, विशेषण, क्रिया पद, शब्दयोगी अव्यय. नामाचा संबंध इतर शब्दांशी जोडण्याचं काम जो शब्द करतोय त्याला आम्ही काय म्हणतोय? आणि तो शब्द जोडताना नामाचं सामान्य रूप होतंय हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. या ठिकाणी हे जे वर आहे जोडून येतोय हा शब्दयोगी अव्ययाचा प्रकार आहे. आणि शब्दयोगी अव्यय हे कधी स्वतंत्रपणे सहसा वापरलं जात नाही, जर शुद्ध शब्दयोगी अव्यय सोडली तर. ओके, शब्दयोगी अव्ययाबद्दल ते लक्षात ठेवायचं आहे. बरं, हा वर हा शब्दयोगी अव्ययाचा कोणता प्रकार आहे मला सांगा बरं. स्थलवाचक आहे, कालवाचक आहे, स्थितिदर्शक आहे, काय आहे? कमेंट बॉक्समध्ये सांगा. कामातून जाणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ शोधा. काम संपवणे, निरुपयोगी होणे, काम टाळणे, खूप धावपळ होणे, कामातून जाणे. तीन नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. कामातून जाणे म्हणजे निरुपयोगी होणे, काही कामाचं नसणे, निरुपयोगी होणे असं आपण त्यास म्हणतो. अपकर्षाचा विरुद्धार्थी शब्द शोधा. बघा बरं, अपकर्ष, उत्तम, उत्कृष्ट, उत्कट, उत्कर्ष. अपकर्ष होणे म्हणजे काय? चार नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. अपकर्ष होणे म्हणजे एखाद्याचं अधोगती होणे. बघा बरं, एखाद्याचं नुकसान होणे, एखाद्याला उतरती कळा लागणे, विरुद्धार्थीमध्ये उत्कर्ष होणे, भरभराट होणे, प्रॉस्पेरिटी वगैरे असे शब्द आहेत त्याला इंग्रजीमध्ये. प्रमाण लेखनानुसार अचूक शब्द शोधा. मुखपृष्ठ हा शब्द कसा लिहिणार? पृष्ठ तर लिहू शकतो का?
हा पृष्ठ असा लिहिणार का? मुख, मुख मधला मू ऱ्हस्व की दीर्घ, लहान लहान गोष्टी आहे. शुद्ध शब्द, शुद्ध शब्द. पाच नंबरचा प्रश्न, मुख, मुख मधला हा मू नेहमी ऱ्हस्व, मुखपृष्ठ, ठ या शेवटी मुखपृष्ठ. पुढे आप्तचा समानार्थी शब्द, आपण म्हणतो ना आपले आप्त स्वकीय आहेत ते सगळे, त्यांना आम्ही आमंत्रित केलं. आनंद, आपत्ती, नातेवाईक, पाणी. आप्त म्हणजे नातेवाईक हे विषय सोपा आहे. त्याच्या बोलण्याने आम्हा सर्वांना खूप हसवले. या वाक्यातलं क्रियापद ओळखा. बघा या वाक्यामध्ये एक धातू साधित सुद्धा आहे, एक क्रियापद सुद्धा आहे. फसवणारं तेवढंच आहे. बोलण्याने खूप, त्याच्या, हसवले, क्रिया पूर्ण करणारा शब्द, क्रिया दाखवणारा शब्द. या वाक्यामध्ये कशाची क्रिया होते? खरं म्हणजे बोलण्याची क्रिया होते आहे आणि हसण्याची क्रिया होते, दोन गोष्टी ना. तो बोलतोय आणि हे हसतायत, पण वाक्याचा अर्थ याने पूर्ण होत नाहीये, वाक्याचा अर्थ इथून पूर्ण होतोय म्हणून हसवले. बघा बरं, क्रियापद आणि धातू साधित जे आहे यांच्यामधला फरक लक्षात घ्यावा लागेल. झाडांच्या पानातून पोपटांचा आकाशात उडाला, पानांमधून पोपटाचा टिंबटिंब आकाशात उडा उडाला असं ते. पोपटांचं काय असतं? समूहदर्शक शब्द आहे, समूहवाचक शब्द आहे. झुंबड, तांडा, थवा, रास, पोपट एकत्र आले, चिमणे एकत्र आल्या, त्याला तुम्ही काय म्हणणार? आठ नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे आणि तो थवाच असणार. पक्ष्यांचा थवा आहे, पोपट हा पक्षी आहे, लक्षात घ्या. म्हणजे लहान लहान गोष्टी आहे, कामाच्या आहेत, काही जण चुकू शकतात. भावना परीक्षेमध्ये पहिली आली. अधोरेखित शब्दाची जात ओळखा. भावना त्या खाली अंडरलाईन करतोय. सामान्य नाम, विशेष नाम, विशेषण, सर्वनाम. खरं म्हणजे भावना हा शब्द जर बघितला ना, मुळात आहे ना भाववाचक नाम आहे, बरोबर आहे ना? भावना. पण इथे ते एका व्यक्तीला दिलेलं नाव आहे, एका मुलीला दिलेलं नाव आहे. जेव्हा एखादा भाववाचक नाम एखाद्या व्यक्तीसाठी वापरलं जातं तेव्हा ते सामान्य नामाचं काम करतं, लक्षात ठेवायचं नियम येतो. पुढे, भुकेमुळे त्याची केविलवाणी स्थिती झाली होती. विशेषण शोधा, नामाबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द शोधा, नामाची व्याप्ती मर्यादित करणारा शब्द शोधा. बघा बरं का, कोणतं विशेषण आहे? स्थिती, भुकेमुळे, झाली, केविलवाणी. नाम कोणतं आहे या वाक्यामध्ये? भूक हे नाम आहे, त्याची हे तर सर्वनाम आहे, मुळे हे तर शब्दयोगी अव्यय आहे, केविलवाणी काय? स्थिती हे नाम आहे, झाली होती संयुक्त क्रियापदे, म्हणजे विषय राहिला एकच. स्थिती कशी आहे? केविलवाणी आहे. स्थितीबद्दल अधिक माहिती सांगणारा शब्द केविलवाणी. चार नंबरचं उत्तर या ठिकाणी आलं पाहिजे. मी पुढे जातोय. चार रस्ते एकत्र येतात ती जागा, तिला आम्ही काय म्हणतोय बघा. चार रस्ते एकत्र येतात ती जागा, पाऊलवाट, चौक, चावडी, चाकोरी. अकरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे.
चार रस्ते एकत्र येतात ती जागा, तिला आम्ही चौक म्हणतो. वाक्यातील नामाची पुनरावृत्ती टाळण्यासाठी जो शब्द येतो ना त्याला आम्ही काय म्हणतोय? अव्यय, सर्वनाम, सामान्य नाम, क्रियाविशेषण. नामाची पुनरावृत्ती म्हणजे एकच नाम पुन्हा नाही आलं पाहिजे, मग त्याच्याऐवजी आम्ही प्रतिनाम वापरतो. सतीच्या ऐवजी आम्ही तो म्हणतो, सतीशला ऐवजी त्याला म्हणतो. ते जे तो जो शब्द असतो तो सर्वनाम आहे. बघा मराठीचे प्रश्न तुमचे मार्क्स पक्के करणारे आहे. तुम्हाला आउट ऑफ मार्क्स मिळवायचे असेल ना, मराठीमध्ये संधी दी. पुढे जातोय आघळ चा जोड शब्द, पघळ, उकळ, पाल्हाळ, वाकळ. तुम्ही हा शब्द ऐकला असेल. आघळ पघळ असं म्हटलं जातं. आघळ पघळ म्हणजे काय हो? अर्थ सांगता येईल कोणाला? बघा बरं. अचूक वाक्यरचना, इंटरेस्टिंग आहे हा प्रश्न. एखाद्या म्हणीतील अनुभव हा त्या म्हणीचा आत्मा असतो. बघा म्हण इथे घोळ झाला का? अनुभव एखाद्या म्हणीतील तील बघा लगेच असं कट कट करता आलं पाहिजे तुम्हाला. एखाद्या म्हणीतील एखाद्या म्हणीतील अनुभव हा त्या म्हणीचा आत्मा असतो. आलंय तुमचं उत्तर. वाक्यरचना बेसिक एकदम, म्हणजे ज्यांनी वाचनच नाही केलं का ते कट, बाहेर बाहेर बाहेर. ज्यांचं वाचन आहे ते इन, पण त्याच्यातही चांगलं वाचन, रिव्हिजन गरजेचं आहे. तू एक गाणे म्हण, विरुद्ध विद्यार्थी वाक्य शोधा म्हटले. बघा विद्यार्थी, विद्यार्थीचा शेवट वाविवेने होतो, हे एक जनरल नियम आहे. आता गाणे म्हण म्हणजे इथे आज्ञार्थी आहे, विद्यार्थी करायचंय. तू एक गाणे म्हणतेस का? तू एकही गाणे म्हणू नकोस. तू उत्तम गाणे तू म्हणतेस, तू तू एक गाणे म्हणावेस. इंटरेस्टिंग आहे. पंधरा नंबरचा प्रश्न. मी तुम्हाला सांगितलं वावी वे कुठे म्हणावेस, हे जे वे आहे का, इच्छा व्यक्त केली आहे, जबरदस्ती नाहीये. तू म्हटलं तर चांगलं होईल. विद्यार्थी वाक्याचं उदाहरण आहे. पुढे जातोय, इंग्लिशचा प्रश्न आहे. बघा इंग्लिशमध्ये ना एक हक्काचा मार्क तुम्हाला जर पक्का करायचा असेल, एक नाहीये, दोन, चार, सहा मार्क्स पर्यंत जाऊ शकता तुम्ही. ते म्हणजे पॅराजंबल. पॅराजंबलचा हा प्रश्न आहे. तुम्हाला चार विधानं दिले, एका क्रमाने लावायचे आहे. बघा विधानांकडे लक्ष दिलं ना तुमचं काम सोपं होतं. She remain unmarried and devoted her life to serving the poor and sick. ती अनमॅरिड राहील. Florence Nightingale was born in अठराशे वीस eighteen twenty in Florence, Italy. She would then spend time taking care of her injured dolls and animals. Her interest in nursing was evident from childhood. बघा आता या ठिकाणी टेक्निक काय वापरायचं ते सांगतो मी, कारण टेक्निककडे तुम्हाला बघावं लागेल. सगळ्यात सोपा नियम मी तुम्हाला सांगितला, मी पॅराजंबलचे नियम तुम्हाला काही सांगितले होते. सगळ्यात सोपा नियम आहे म्हणजे इथे सी आलाय, इथे तिचं डायरेक्ट नावून आलंय, नाम आलंय स्वतःच, इथे सी आलंय आणि इथे हर आलंय.
कधीही कोणाबद्दल आहे? फ्लॉरेन्स नायटिंगेल बद्दल हा पॅसेज आहे, प्यारा आहे. कधी नाम आधी येणार आहे. वाक्याची सुरुवात आहे ना नामापासून करायची. हा एक सोपा मुद्दा सांगतोय तुम्हाला मी. सर्वनाम नंतर, म्हणजे इथे येथे ना सुरुवात डी आणि ए ने होऊ शकत नाही, मग बी ने होऊ शकते, बी ने होऊ शकते. म्हणजे हे बघा, जन्माचं स्थान स्थान तर एक नंबर येणार आहे. नंतर आता पुढचं इथे दिलं ये, ये म्हणजे ती अनमॅरिड राहिली, आणि इथे इथे दिलं डी, डी म्हणजे तिला लहानपणापासून आवड होती, ओके, इंटरेस्ट होता. आता लहानपण आधी येईल की अनमॅरिड पण आधी येईल? आधी लहानपण येईल, आधी चाइल्डहुड येईल. म्हणून दोन नंबरचं आमचं विधान जे असलं पाहिजे का ते हे असलं पाहिजे. Her interest in nursing was evident from childhood, इथे ते असलं पाहिजे. पुढे तिने टाइम कसा स्पेंड केला आणि मग ती शेवटी कशी अनमॅरिड राहून तिने पूर्ण सेवा केली, ते आहे डी नंबरचं उत्तर. पुढे जातोय. Select the option that can be use as one word substitute for the underline segment. बघा, the soldier got down from the horse and saluted his commander. हे गॉट डाऊन हा शब्द आहे. Alighted, align, abandon, ascended. Got down या शब्दाचा अर्थ काय होतो असा प्रश्न. प्रश्न क्रमांक दोन तुमच्यासमोर आहे. गॉट डाऊन बघा बरं का, इंटरेस्टिंग आहे, उत्तर तुम्हाला देता आलं पाहिजे. The soldier got down from the horse. त्या सोल्जरने हॉर्सवरून तो खाली उतरला आणि त्यांनी सॅल्यूट केला. खाली उतरणं म्हणजे अलाइटेड, खाली उतरण्यासाठी हा शब्द आहे. घोड्यावरून खाली उतरतो, खाली उतरतोय, त्याला सॅल्यूट करायचं म्हणजे खाली उतरावं लागेल. गॉट डाऊन, अलाइटेड शब्द लिहून घ्या, तुमच्यासाठी महत्वाचा आहे. पुढे जातोय <clears throat> आणि हे लेक्चर तुम्हाला तलाठी भरतीला सुद्धा तितकेच कामाला येणार आहे, लक्षात ठेवा, दोन्हीचं सेम आहे. Select the most appropriate option to fill in the blank. I have never dash in his tall talk. I have never believe, considered, rely, assume, I have never. तीन नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे, उत्तर द्यावं लागेल. I have never believe, मला त्याच्या त्याच्या बोलण्यावर विश्वास नाही. नेव्हर बिलीव्ह, बिलीव्ह म्हणजे विश्वास, विश्वासासाठी तो शब्द आहे. Select the most appropriate option to fill in the blank. If no word is needed in the blank, select no word. बघा, dash dash children were playing near dash dash river when one of them lost his balance and fell. बघा, आता चिल्ड्रनच्या आधी कोणता आर्टिकल येईल आणि रिव्हरच्या आधी कोणता आर्टिकल येईल? बघा, रिव्हर म्हणजे एक स्पेसिफिक नदी आहे, त्या नदीबद्दल उल्लेख आहे, ओके. आणि इथे चिल्ड्रन आहे, चिल्ड्रनच्या आधी कधीही द हा आर्टिकल वापरला जातो. Near the river when one of them lost his balance and fell, दोन्ही ठिकाणी the the आला पाहिजे. चारचं उत्तर एक लिहावं लागेल तुम्हाला. आर्टिकलवरचा प्रश्न आहे, चुकवू नका. पुढे जातो. My friend dash dash leg was fractured has covered now. My friend leg, माझा फ्रेंड ज्याचा लेग फ्रॅक्चर झाला होता, ज्याचा, ज्याच्यासाठी कोणता तुम्ही या ठिकाणी हे वापरणार आहात? Which, whom, whose, who. ज्याचा. बघा पाच नंबरचा प्रश्न आहे, Whose, my friend whose leg was fracture. बघा हुज म्हणावं लागेल आम्हाला या ठिकाणी. पुढे जातोय आपण. Select the most appropriate meaning of the given idiom. बघा बरं का, appropriate meaning. End in smoke, to perform magic tricks, to disappear from view, to have no positive result, to complete successful. End in smoke म्हणजे धुक्यामध्ये जाऊन शेवट झाला असं जेव्हा आम्ही म्हणतो म्हणजे काय होतंय, चांगलं काही घडत नाहीये. To have no positive result, आपण अभ्यास केला पण निकाल नाही आलाय. एंड इन स्मोक असं आपण म्हणूया. पुढे जातोय. Most appropriate meaning, give ear to. आपण म्हणतो ना कान देऊ नाही, म्हणजे कान दे असं नाही, मग कान दे म्हणजे कान काढून नाही द्यायचं. कान दे म्हटल्यावर मी काय म्हणतोय, मी जे म्हणतोय ना तो कान दे इकडे, कान दे म्हणजे काय, तो कान नाही येणार. Listen carefully, hear secrets, spread rumours, share information, listen carefully, give ear to, listen carefully लक्षात ठेवायचा आहे. आपण पुढे जातोय. Select the most appropriate option to fill in the blank. If no word is needed, select. बघा, dash dash honorary degree was conferred on the actor for his contribution to cinema. Honorary जे आहे ना, ऑ वॉवेल साऊंड आहे, बस संपला विषय. ऑनर आला, एच सुरुवातीला फसवण्यासाठी आहे. अन ऑनररी, बस इथे एकदम सोप्यामध्ये पुढे चालायचं. ऑनर आलाय, एच एन लावायचा. ॲलिनेट म्हणजे काय, ॲलिनेट म्हणजे अँटोनिम ओळखा. कंबाईन, डायव्हर्स, पुढे इनहॅबिट, विड्रॉ. ॲलिनेट म्हणजे ना आम्ही असं वेगळं करणं वगैरे म्हणतो, विलग करणे, त्यासाठी तो शब्द आहे. त्याचा विरुद्धार्थी ना तो कंबाईन करणे. ॲलिनेटचा विरुद्धार्थी शब्द कंबाईन आहे. कंबाईन म्हणजे एकत्र करणे. कंबाईन एक्झाम होते ना आपली, पाच सहा परीक्षा एकत्र पदांसाठी. तसं पुन्हा एकदा पॅराजंबल आहे. दहा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला देता आलं पाहिजे. बघा याच्यातही काही टेक्निक्स तुम्हाला मी सांगतो. तर तुम्ही सोडवत गेला ना तुम्हाला पॅराजंबलचे मार्क्स तुमचे पक्के होणार आहे, एवढं लक्षात ठेवा. A cyber attack is a malicious attempt to access or damage computer system, network or device. बघा सायबर अटॅक काय असते याबद्दल हे बोलतोय. However, with the increase in dependence on the internet, the risk of cyber attack has also increased. However इथे हा शब्द आहे. It has revolutionized the way we communicate. We can not imagine today's life without the internet. बघा बरं का, दहा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर, हे उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. काय आता या ठिकाणी जर बघितलं तुम्ही, सायबर अटॅक बद्दल या ठिकाणी बोलले जाते, पण वाक्याची सुरुवात तिथून होईल का, जरा थोडंसं तुम्हाला लक्ष द्यायचं. तुम्ही जर या ठिकाणी बघितलं, सुरुवात कुठून होऊ शकते बघा. We can not imagine today's life, म्हणजे आपण अशी सुरुवात करू शकतो का? आजचा दिवस हा आम्ही याच्याशिवाय इमॅजिनच करू शकत नाही. इथून सुरुवात होऊ शकते का? तर यस, होऊ शकते. म्हणजे का डी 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 सगळीकडे सुरुवात जर इथून केली आहे तर आम्हाला इथून जावं लागेल पुढे. डी आम्हाला देऊन ठेवलाय, मग नंतर कशाबद्दल विधान आहे? सायबर अटॅक बद्दल. मग आम्ही ए घेणार, डीच्या नंतर आम्ही ए घेणार, बी नाही, सी नाही, डीच्या नंतर ए, डीच्या नंतर बी, डीच्या नंतर ए घेणार की बी घेणार? B. However with the increase in dependence, बघा बरं का, आता इथे बी घ्यायचा की ए घ्यायचा, मुद्दा तो आहे, मुद्दा तो आहे. It has revolutionized the way we communicate. आता हे इट कोणासाठी वापरलं गेलंय तोही मुद्दा, कारण हे कन्फ्यूज करणार आहे तुम्हाला, हे कन्फ्यूज करणार आहे तुम्हाला. बघा इथे जे आहे ना, इथे तुम्ही म्हणतायत की आम्ही इमॅजिन करू शकत नाही इंटरनेट शिवाय, आणि हे जे इंटरनेट आहे हे रिव्हॅल्युनाइज झालंय the way we communicate. इथे बी नंबरचं विधान हे असू शकतं, बघा सी असू शकतं दोन नंबरचं विधान. इथे जर आम्ही गेलो आणि नंतर मग हाऊएव्हर आणि शेवट मग सायबर अटॅक, त्याचा हे इम्पॅक्ट आहे, त्याचा परिणाम आहे. पूर्ण फसवणार वाक्य, काही जणांना वाटले सायबर अटॅकवर आधारित आहे हा पॅसेज, काय सांगतोय ते लक्षात घेण्याची गरज आहे. इथे तीन नंबरचं उत्तर येणार आहे. पुढे have you dispose dash dash your old school books. Dispose out, with, of, by. Interesting. Dispose म्हणजे विल्हेवाट लावणं, एखादं जुने बुक्स वगैरे आहे आपण टाकून देतो कुठेतरी, त्याच्यासाठी डिस्पोज ऑफ ही या ठिकाणी एक फ्रेज वापरली जाते, डिस्पोज ऑफ असं आपण त्याला म्हणत असतो. पुढे जातोय मी. I found my friend lying unconscious off the ground during the morning assembly. बघा बरं का, तुम्हाला विचारलंय स्पेलिंग एरर कुठे आहे, the morning असेंब्लीमध्ये आहे, लाईंग अनकॉन्शियस मध्ये आहे, I found my friend मध्ये आहे, ऑन the ground during मध्ये आहे. बारा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. कुठे घोळ वाटतोय, काय घोळ आहे बघा या ठिकाणी जर बघितलं तुम्ही, I found my friend lying unconscious. Unconscious हे जे लाईंग अनकॉन्शियस आहे, इथे जे अनकॉन्शियस आहे याच्यामध्ये घोळ आहे. काय घोळ आहे? गुगलला जाऊन सर्च करा स्पेलिंग, तुम्हाला उत्तर भेटून जाईल. थोडं सर्च करावं लागेल. पुढे जातोय मी, पुन्हा स्पेलिंगचा तुम्हाला घोळ विचारलेला आहे. बघा बरं का, in my opinion you have the qualification of pursue a career in fine art. बघा, to pursue a career you have to qualification in my opinion in fine art. इथे ना काय घोळ केलाय ते सांगतो मी.
इन्फिनाइट नावाचा एक प्रकार असतो इंग्रजीमध्ये. काही शब्दांच्या आधीच आपण टू लावू शकतो, इतर नाही. इथे जे टू परस्यू म्हटलं ना, हे टू मध्ये यांनी घोळ करून टाकला. लक्षात ठेवा, टू परस्यू, टू मध्ये घोळ केला आहे. पुढे जातोय आपण. वन वर्ड पुन्हा एक दिलाय. When I was abroad abroad I have a strong desire for home cook food. आता हे जे स्ट्रॉंग डिझायर आहे ना, याच्या खाली अंडरलाईन करतो मी. चला याला सांगा, टॅलेंट, हंगर, लाइकिंग, क्रॅव्हिंग, म्हणजे खूप तीव्र इच्छा असणे, त्यासाठी हा शब्द वापरायचा आहे तुम्हाला. चौदा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. तीव्र इच्छा असणे, क्रॅव्हिंग असं म्हणतो आम्ही त्याला, भूक नाही म्हणणार आम्ही. तीव्र इच्छा, बाबा खूप भूक लागलेली आहे किंवा तसं खाण्याची इच्छा होते, त्यासाठी आहे. कॅलॅमिटी हा शब्द सगळ्यांना माहिती आहे, त्याचा सिनॉनिम तुम्हाला कॅलॅमिटी म्हणजे डिझास्टर, आपत्ती म्हणतो आपण. पंधरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा डिझास्टर आहे, सरळ सरळ उत्तर तुमच्या समोर आहे. पुढे जातोय. जीकेचे पंधरा प्रश्न तुमच्यासाठी आहे, टीसीएसचे पेपर आहे, वनरक्षकचे झालेले आणि आलेच पाहिजे तुम्हाला. कोणता महिना आहे महाराष्ट्रामध्ये गडगडाटी गडगडाटी स्वरूपाचा पाऊस पडतो? आता पुढच्या महिन्यात सुरू होईल, आता उन्हाळा चालू आहे, एप्रिल चालू आहे. कधी पडणार? म्हणजे जून जुलैमध्ये पडतो की जुलै ऑगस्टमध्ये, फेब्रुवारी, एप्रिल, मे, कधी गडगडाटी स्वरूपाचे पाऊस महाराष्ट्रामध्ये मुख्यत्वे कधी पडतात? एप्रिल मे मध्ये पडतात. तुम्हाला एप्रिल मे मध्ये तर उन्हाळा आहे, त्याला आपण ते आमच्या गावाकडे त्याला आघुनी विघुनी म्हणतात. म्हणजे त्याला आणखी एक कोणता चांगला शब्द आहे प्रमाण भाषेमध्ये, अचानक पडणारे पाऊस, कधीतरी पडणारे उन्हाळ्यामध्ये असे अवकाळी, अवकाळी हा शब्द आहे त्याला, अवकाळी पाऊस. भारतीय लेखापरीक्षण आणि लेखा विभागाचे प्रमुख कोण आहेत आणि ते भारताच्या लोकशाही व्यवस्थेतील प्रमुख मानले जातात? लेखा विभाग कोण, ऑडिट कोण करतं? भारत सरकार जे खर्च करते ना, सगळं बघण्याचं काम ते करतायत. दोन नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. कॅग म्हणतो आपण त्यांना, कॅग. सध्याची कॅग कोण आहे मला सांगा बरं. कंट्रोलर अँड ऑडिटर जनरल असं त्यांचा त्या शब्दाचा फुल फॉर्म आहे. कॅग हे फार महत्वाचं पद आहे. परिवर्ती निविष्टी, ज्याला व्हेरिएबल इनपुट म्हणतो आहे आपण, त्याच्या प्रत्येक एककामध्ये मागे मिळणाऱ्या निष्पादन आउटपुटला टिंबटिंब म्हणून ओळखले जाते. बघा, उत्पादनाचे मूल्य, सरासरी उत्पादन, सीमांत उत्पादन, स्थूल उत्पादन. व्हेरिएबल इनप्यू इनपुटच्या प्रत्येक एककामागे मिळणारं निष्पादन आउटपुट, याला आम्ही काय म्हणतोय? प्रत्येक एककामागे मिळणारं निष्पादन. तीन नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. त्याला आम्ही सरासरी उत्पादन असं म्हणतोय. काय म्हणतोय त्याला आम्ही? सरासरी उत्पादन असं म्हणतोय. पुढे जातोय. सांस्कृतिक आणि शैक्षणिक हक्क हे भारताच्या राज्यघटनेच्या कोणत्या अनुच्छेदाशी संबंधित आहे? बघा, सांस्कृतिक हक्क आणि शैक्षणिक हक्क कोणत्या कलमामध्ये आहे? बावीस तेवीस, तेवीस चोवीस, एकोणतीस तीस, एकोणवीस बावीस. सांस्कृतिक आणि शैक्षणिक हक्क. चार नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. एकोणतीस आणि तीस मध्ये हे हक्क दिलेले आहेत.
कोणत्या प्रकारचे वाघ हे सुंदरबनमध्ये आढळत असून ते केवळ खारफुटीच्या जंगलात राहणाऱ्या वाघांची संख्या दर्शवतात? खारफुटीच्या जंगलात राहत आहेत ते भारतीय वाघ, मलायन वाघ, सुमात्रन, पांढरे वाघ. नावातच आहे. पाच नंबरचा प्रश्न आहे, नावातच उत्तर आहे. त्याला आम्ही रॉयल बेंगॉलच म्हणणार आहे. त्याला त्याला मलायन कशाला म्हणणार, पांढरे वाघ कशाला म्हणणार, जे खारफुटीच्या जंगलात राहत आहेत, भारतामध्ये राहत आहेत. वारा, सूर्यप्रकाश, बर्फवृष्टी यापासून आश्रय मिळवण्याच्या उद्देशाने राखलेल्या झाडांचा किंवा झुडपांचा पट्टा जो आहे, अशी व्याख्या कशाची केली जाते बघा. वारा, सूर्यप्रकाश, बर्फवृष्टी याच्यापासून आश्रय मिळवायचा आहे. त्यासाठी काही राखीव आहेत, त्याला आम्ही शेल्टर बेल्ट म्हणतोय, मिक्स फॉरेस्ट्री म्हणतोय, लिनियर स्ट्रीप प्लॅनेटेशन म्हणतोय, शेल्टर प्लॅनेटेशन म्हणतोय. इंग्रजीमधले शब्द या ठिकाणी थोडेसे लक्ष द्यावे लागेल. राखून ठेवलेला आहे. सहा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. त्याला आम्ही शेल्टर बेल्ट असं म्हणतोय. काय म्हणतोय? शेल्टर बेल्ट असा शब्द त्या ठिकाणी त्यासाठी आम्ही वापरतो आहे. पुढे जातो. अठराशे सोळा मध्ये कोणत्या करारामुळे इंग्रज नेपाळ युद्धाचा शेवट ब्रिटिशांच्या बाजूने झाला? अठराशे सोळाचा करार आहे. गोरखपूरचा तह, सगोलीचा तह, कुमाऊचा तह, गढवालचा तह. इंग्रज नेपाळ युद्धाचा शेवट आहे, ब्रिटिश जिंकतायत. सात नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. सगोलीचा तह आपण त्याला म्हणतोय. काय? सगोलीचा तह. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ कधीच आहे बघा, हे हटके प्रश्न आहे, असे प्रश्न करावे लागतील. एक्क्याऐंशी, सत्तर, सत्याऐंशी कधीच आहे प्रदूषण नियंत्रण मंडळ? आठ नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. सात सप्टेंबर एकोणीसशे सत्तरचं महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ आहे. आता वन विभागाचा पेपर आहे, प्रदूषणासंदर्भात तुम्हाला थोडंसं लक्ष द्यावं लागेल. बृहदेश्वर किंवा राजराजेश्वरम मंदिर हे द्रविड वास्तुकलेचं उदाहरण आहे. कोणाच्या काळात बांधलं गेलं होतं? राजराजेश्वरम मंदिर. चोळ, मुघल, ब्रिटिश, चेर. बृहदेश्वर मंदिर. नऊ नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे बघा, चोलांच्या कालखंडामध्ये बांधले गेले, म्हणजे प्राचीन इतिहासावर सुद्धा तुम्हाला प्रश्न आहे. पहिलं बर्मा युद्ध आणि याच्यावर एक आपला आधुनिक भारताचा इतिहास तर तुम्हाला विचारलाच जातोय. दहा नंबरचा प्रश्न आहे. अठराशे चोवीस ते सव्वीस हा कालावधी होता. पहिलं बर्मा युद्ध झालं होतं बघा, बर्मा युद्ध तुम्हाला विचारले जाते. अठराशे चाळीस आहे. मुंबईमध्ये मूर्तीपूजा आणि जातीव्यवस्थेविरुद्ध लढा देण्यासाठी एक धार्मिक सुधारणा मंडळ सुरू केलं होतं. हटके प्रश्न आहे. गोविंद मंडळी, महादेव मंडळी, परमहंस मंडळी, दादोबा मंडळी. अठराशे चाळीस खरं म्हणजे याचे उल्लेख आहे. अकरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. परमहंस सभा असं त्याला आपण म्हणतो. जेव्हा मुंबईचा उल्लेख येतो, जेव्हा मूर्तीपूजा आणि जाती व्यवस्थेविरुद्ध लढण्याचा विषय येतो, तेव्हा परमहंस सभा कोणी स्थापन केली होती हा प्रश्न माझा तुम्हाला आहे आणि आपण घेतलेला आहे, ते तुमच्या नोट्समध्ये आहे, लेक्चरमध्ये आहे आपल्या. लोक त्यांच्या मूळ ठिकाणाहून स्थलांतरित होतात किंवा त्यांचे राहण्याचे ठिकाण सोडून जातात, तेव्हा त्याला आम्ही काय म्हणतोय? Rotation, pull factor, push factor, challenging factor. याचा अर्थशास्त्राचा हा प्रश्न आहे लोकसंख्येवरचा.
मूळ ठिकाण सोडून जात आहेत <clears throat> कोणत्या फॅक्टरमुळे? बारा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. त्याला आम्ही पुश फॅक्टर म्हणतो. त्यांना ढकललं जातं बाहेर की इथे रोजगार नाहीये, चांगल्या सुविधा नाहीये, बऱ्याच गोष्टी. सीमा रस्ता संघटना, ज्याला आपण बी आर एस म्हणतोय, बी आर ओ म्हणतोय, त्याने नऊ पॉईंट दोन किमीचा एक अटल बोगदा बांधलेला आहे. तो कशाला जोडतोय? नुब्रा ते लाहोल, मनाली ते लाहोल, लेह ते लडाख, लेह ते नुब्रा. बी आर ओ यांनी बांधलेला बोगदा नऊ पॉईंट दोन किलोमीटर लांबीचा. तेरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावा लागेल. मनाली ते लाहोल दरी याला जोडणारा तो अटल बोगदा आहे, लक्षात ठेवा. महाराष्ट्रातील खानदेश किंवा नाशिक विभाग हा टिंबटिंब नदी खोऱ्यात <clears throat> वसलेला आहे. कोशी, नर्मदा, ब्रह्मपुत्रा, तापी. खानदेश किंवा नाशिक विभाग. चौदा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावा लागेल. तापीचं खोरं आहे खानदेश म्हटलं की. ओके, पुढे कोणतं महाराष्ट्रातलं सर्वात मोठं तेल आणि नैसर्गिक वायू क्षेत्र आहे? याचा शोध कधी लागला होता? मग ती तेल विहीर, त्या ठिकाणी ते जहाज खोदणाऱ्या बऱ्याच गोष्टी आहे. ते मुंबईपासून किती किलोमीटर आहे, बरंच काही आहे. मुंबई हाय असं त्याचं नाव आहे. ते चालतं मग तेल ते याच्यामध्ये उरण बंदरात कसं साठवलं जातं, असे प्रश्न तुम्हाला विचारले गेलेले आहे. abhyas katta ऍप्लिकेशन आहे, त्या ठिकाणी जाऊन वनरक्षकची बॅच तुम्हाला घेता येईल. जेवढे प्रश्न आपण बघितले ना त्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला पाहिजे असतील, याचं बेसिक पाहिजे असेल ना तर ही बॅच तुम्हाला जॉईन करता येईल. कंटेंटमध्ये सगळे बेसिक लेक्चर घेतलेले आहे. abhyas katta ॲपवर जाऊन तुम्ही बॅच जॉईन करू शकता. प्ले स्टोअरला ऍप्लिकेशन डाउनलोड करता येईल. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे किंवा व्हॉट्सअपला तुम्ही माहिती पाहिजे असेल तर या नंबरला तुम्ही वनरक्षक बॅचची माहिती द्या म्हणून मेसेज करू शकता. चला, लेक्चर आवडत असतील लाईक करत चला, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.